तर नमस्कार मित्रांनो, आज रविवार आहे ना, आपल्या रविवारचा बेत लावायचा आहे बघा. मयुरीला भाकरी करायला लावले मी, अशा भाकरीला तिने पेटवलंय आताच. आणि बेत कशाचा तुम्हाला दाखवतो मित्रांनो, हे बघा गावरान पांढरा कोंबडा मित्रांनो, उगा लाल लाल तुराया. आणि ह्या तुऱ्याचा बेत लावायचा मित्रांनो आज आपल्याला. रविवार पण आहे आणि आज खायचा पण मूड झाला आणि गार मस्त लागायला बघा. आणि गारव्यामध्ये खायला तुम्हाला तर माहिती एकदम नंबर एक आहे. गावरान म्हणलं की गावरानच असते. मौरे किती टाइम लागतोय, भाकरी किती करणार आहेस? हा आठ भाकरी करणार आहे. आठ भाकरी करायला नाही नाही म्हणलं तरी पंधरा वीस मिनिट लागते. आणि काय कर माहिती का, भाकरी झाल्या का लगेच पीठ भाजून घ्यायचं. हं? तर चला मी ह्याला उगं मस्त ह्याला कटबीट करतो आणि ह्याची पुढची प्रोसिजर चालू करतो. तर चला तर मित्रांनो कोंबडा कट करून घेतलेला आहे बघा. आता मोहरीच्या तोवर भाकरी भाकरी बी होतात आणि आपल्याला ह्याच चुलीवर कोंबडा भाजायचा आहे आणि ह्याच चुलीवर भाजी करायची या. भाजून घ्यायचा आणि बाहेर नेऊन त्याला कट करायचं. हे बघू शकता एवढा आपला गावरान कोंबडा होता आणि केवढंसं दिसायला आहे. गावरान ह्यालाच म्हणते, इलायचीला काय फुगलेला दिसतो निसता, बॉयलरमध्ये इलायचीमध्ये काहीच फरक नाही, गावरान ह्यालाच म्हणते. तर तर चला पुढचं तुम्हाला अजून दाखवतो मी, पण ह्याला आता भाजून घेतो. तोवर मौरीची एक भाकर राहिली, तेवढी भाकर करून घेईल ती. किती राहील भाकरी मोरे? एवढेच भाकरीचे ना, हो का काय डब्यावर ठेवलं तिनं करून. तर चला तर मित्रांनो हे बघा आपला कोंबडा एकदम कडक कडक उगा भाजलेला आहे, तेल निघूस तर बघा. आणि चला आता ह्याला मी काय करतो, उगा मस्त ह्याला उगा कट करून घेतो. कसा उच उच करे उगा एक किलो दीड किलोचा हाय. तर चला ह्याला कट करतो आणि पुढचं भाजीचं नियोजन लावतो. मित्रांनो आता चिकन आपलं कट करून झालेलं आहे बघा. हे बघा असं एकदम बऱ्यापैकी चिकन कट करून झालेलं आहे. आणि मयुरीचं आता नियोजन लावलंय तिनं त्याला फोडणी देण्यासाठी. लसण अद्रक कुचली का? लसण अद्रक कुचलेली आहे. मग ठेवा करा चालू, त्याच्यावर हळद मीठ टाका आणि करा चालू. चला मित्रांनो मी पाठीमागला कॅमेरा चालू करतो आणि तुम्हाला सविस्तर दाखवतो. ते काय मीठ का?
तुम्हाला दिसत नाही का म्हणायलाच मीठ का म्हणून?
मीठ आता मीठ टाकलं बघा मित्रांनो. आणि पलीकडे दोन अंडी कायला घेतलीस?
ते बघितले मी.
हा आता हळद पण टाकून घेतली या. जास्त टाकलंय का?
लईच गरम झाले.
हा का तेल मित्रांनो उगा कमी आपल्याकडे तेल असतं, तेल आपण लय टाकीत नाही भाजीला, कमी तेलामध्ये हे असते आपलं. अद्रक उगा काहीतरी भाजा म्हणून तेल असते आपले, पण तेल लय वापरत नाहीत भाजीला आपण. आणि कारण की ह्या कोंबड्याला तेल सुटतंय मरणाचं. आता तुम्हाला दाखवतो मी. तर मौरीनं चिकन पण टाकलंय ते लसण अद्रकमध्ये.
एक लेग पीस ठेवलेला आहे बघा आपण. काळ्या वाटणातली भाजी घरची मित्रांनो, या खायला. ए कोंबडा. हम्म. लिंबू लिंबू लिंबू. हे बघा, कडक कडक बाजरीची भाकर पण झाली, पांढरी शिपट उग. लिंबू घे, लिंबू घे, लिंबू घे, लिंबू घे, लिंबू घे, लिंबू घे. हे बघा, अर्ध लिंबू.